राहुरी शहरात बॅलेंटाईन चर्चमध्ये नाताळ सण अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. ख्रिसमस हा सण प्रभू येशूचा जन्मदिन म्हणून जगभर साजरा होतो. प्रभू येशू ख्रिस्त हा सर्व जगाच्या तारणासाठी पृथ्वीतलावर जन्मास आला. त्यानं सर्व जगाचं पाप धुतलं आणि सर्वांना तारण दिलं. त्या प्रभू येशू ख्रिस्तावर आम्हा सर्वांचा विश्वास आहे. तो कोणाचाही नाश होऊ देणार नाही, असं मनोगत राहुरी बॅलेंटाईन चर्च प्रमुख धर्मगुरू रेव्हरंट मेघाताई गायकवाड यांनी नाताळ सणानिमित्त झालेल्या प्रार्थनेनंतर व्यक्त केला. राहुरी शहरातल्या नगर मनमाड महामार्गावरील ब्रिटिशकालीन इतिहासाचा ठेवा असलेले बॅलेंटाईन मेमोरियल चर्चमध्ये नाताळ सण उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख धर्मगुरू मेघाताई गायकवाड, डिकन योहान पाटोळे यांनी ख्रिस्ती बांधवांसाठी प्रार्थना केली. या प्रार्थनेच्या वेळी शहरातील ख्रिस्ती बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं चर्चमध्ये उपस्थित होते. पुढे बोलताना धर्मगुरू रेव्हरंट मेघाताई गायकवाड म्हणाल्या की प्रभू येशू ख्रिस्त हा आमचा तारणारा, उद्धारकर्ता आहे. त्यामुळे ख्रिस्ती समाज मोठ्या आनंदानं ख्रिसमस सण साजरा करतो. नाताळ सणानिमित्त या बॅलेंटाईन चर्चच्या इमारतीला विद्युत रोषणाई करून सजवण्यात आलं आहे. यावेळी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रार्थना झाल्यानंतर सर्व समाज बांधवांनी एकमेकाला नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्या. उत्सवासाठी बॅलेंटाईन चर्चचे सचिव संजय हिवाळे, खजिनदार विजया जाधव आणि pastorate committee, Valentine Memorial Church Rahuri यांनी उत्कृष्ट नियोजन केलं होतं. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.